उत्सव गणरायाचा, उत्सव महाराष्ट्राचा, गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्रात गणेशोत्सवाला एक आगळं वेगळं महत्व आहे आणि त्यात बारामतीचं नाव विशेष आहे. गणरायाचं स्वागत राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीनं झालं. तसंच स्थानिकांच्या चेहऱ्यावर प्रेम आणि उत्साहाची भावना दिसत होती.
बारामतीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून गणपती उत्सव खूप मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो.
अजितदादामुळेच बारामतीला ओळखलं जातं. अजितदादा आमच्यासारख्या लहान मोठ्या कार्यकर्त्यांना खूप मोठा सपोर्ट देतात.
माननीय अजितदादा पवार आणि यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
दादांच्या शब्दातली ताकद अशी आहे की गणेश मंडळांचं कोणतंही काम लगेच पूर्ण होतं, अशी इथल्या लोकांची भावना आहे. परंपरेचं जतन करत मंडळ विविध समाजोपयोगी उपक्रम राबवतं, ज्यात लाठीकाठी, तलवारबाजी यासारख्या शारीरिक कौशल्यांचं प्रदर्शन होतं. यंदाही पर्यावरणाचं भान ठेवून शाडू किंवा मातीच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. बारामतीकरांचा हा उत्सव आनंदानं आणि निसर्गप्रेमानं साजरा होतो. मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत बारामतीकरांचा हा सोहळा अभिमानानं पुढे जातोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.